नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना परभणीत अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी गर्दी केली. रक्तदान शिबिर, अन्नदान, मानवंदना आदी कार्यक्रमांच्या माध्यमातून देखील महामानवास अभिवादन करण्यात आलं. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन सकाळी 8:30 वाजता करण्यात आलं होतं. सुरुवातीला भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. समता सैनिक दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. भिक्खू संघाच्या वतीनं भंते पी धम्मानंदजी, भंते धम्मपालजी, भंते एस संघमित्रजी यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सूर्यकांत साळवे तर सूत्रसंचालन DI Khedkar यांनी केले. कार्यक्रमास Babasaheb Dhabale, Vishwanath Zodpe, V V Waghmare, N G Godham, M M Bharne, U K Sutare, D K Tompe, प्राध्यापक पंडित, प्राध्यापक Atul Vairat, Dagdu Bhalerao, S M Kamble, Namdev Dhepe, G R Gaikwad, Ramesh Dabade यांच्यासह विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समता सैनिक दलाच्या वतीनं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अभिवादन करण्यासाठी संचालन मार्शल सुशांत सांबळे आणि मार्शल निधी मुळे यांनी तर संविधान प्रास्ताविक वाचन कबीर उजगरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Sachin Kamble, doctor Pandurang Sarkate, Sudhir Salve, engineer V T Shinde, Anand Natkar, Kunal Gaikwad, Gopinath Kamble इत्यादींनी परिश्रम घेतले. समता सैनिक दलाच्या अभिवादन संचलनात राहुलनगर, आंबेडकर नगर, सुजाता कॉलनी, मातोश्रीनगर येथील बालसैनिकांनी देखील सहभाग नोंदवला. बहुजन मुक्ती पार्टीतर्फे देखील महामानवास अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रमोद लाटे, विनोद आंबोरे, रविकुमार नरवाडे, त्याचबरोबर कामगार राज्याध्यक्ष संदेश वाघमारे, छत्रपती लोढे, लहुजी आदी उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, तहसीलदार संदीप राजपुरे, मंडल अधिकारी मिलिंद विटेकर, ग्राम महसूल अधिकारी रविकांत कांबळे, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप वावळे, प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे आदींनी देखील महामानवास अभिवादन केलं. शहरातील युवा नेते शिवसेनेचे आनंद भरोसे, त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक शरद मरे यांच्यासह माजी नगरसेवक धम्मदीप रोडे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संजय रिझवानी, दिनेश नरवाडकर, प्रभावती अन्नपूर्वे, विजया कातकडे, रितेश जैन आदी पदाधिकाऱ्यांनी देखील महामानवास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.